नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून शालेय पोषण आहार या योजनेअंतर्गत तीन संरचित पाककृत्यानुसार एकूण पंधरा पाककृत्या बनवत आहोत. हे बघा, शासनाचा दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. या जी आरमध्येच हे बघा पंधरा पाककृत्या दिलेल्या आहेत. या पंधरा पाककृत्यामध्ये आपल्याला मसुरी पुलाव, गोड खिचडी आणि तांदळाचे खीर या तीन पाककृत्यामध्ये काही पदार्थ खुल्या मार्केटमधून विकत घेऊन वापरायचे आहेत. ओके, आणि त्याची बिलं आणि त्याचा हिशोब आपल्याला शाळा स्तरावर ठेवायचा आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच शिक्षक बंधूंना माहीत नसेल की साखर आणि गूळ हे गोड खिचडी आणि तांदळाची खीर यामध्येच वापरायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तिसरी एक पाककृती आहे मित्रांनो, मसुरी पुलाव, यामध्ये सुद्धा आपल्याला साखर वापरायची आहे. तर मसुरी पुलाव, गोड खिचडी आणि तांदळाची खीर यामध्ये साखर किंवा गूळ वापरायचा आहे आणि तांदळाच्या खीरमध्ये दूध दूध पावडरसुद्धा वापरायचं आहे. तर यांचे काय प्रमाण आहे, शासनाने आपल्याला याचे राज्य शा राज्यस्तरावरून प्रमाण ठरवून दिलेले आहे. बाकी जे आहेत जसं जे किराणा माल, जिरे, कडधान्य, डाळी, जिरं, मोहरी, हळद याचं प्रमाण जिल्हा स्तरावर ठरवलं जातं. परंतु या साखर किंवा गूळ, ओके, त्यानंतर दूध पावडर, सोयाबीन वडी यांचं प्रमाण डायरेक्ट आपल्याला राज्यस्तरावरून ठरवून दिलेलं आहे. तर याचं प्रति विद्यार्थी काय प्रमाण आहे हे आज आपण बघणार आहोत आणि या प्रमाणाची मी तुम्हाला पी डी एफ स्वरूपात माहिती उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हिशोब ठेवणे अगदी सोपे जाईल. एक ते पाचसाठी वेगळं प्रमाण आहे आणि सहा ते पाच या वर्ग सहा ते आठ या वर्गासाठी वेगळे प्रमाण आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपण मसुरी पुलावमध्ये साखर एक ते पाच आणि सहा ते आठ या वर्गासाठी किती प्रमाणात वापरायची हे आज आपण बघू. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यासाठी मी वेगळं बनवलं आहे नियोजन आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांसाठी वेगळं बनवलेलं आहे. तर ते तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात सांगतो मी तुम्हाला कुठून डाउनलोड करून घ्यायची ही पी डी एफ शेवटी. ओके, तर जळगाव जिल्ह्यासाठी दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. हे बघा, मसूर पुलाव प्रति विद्यार्थी सहा ग्रॅम, ओके, मसूर पुलाव प्रति विद्यार्थी सहा ग्रॅम एक ते पाचसाठी. तर मित्रांनो ही जी पी डी एफ आहे या पी डी एफमध्ये मी वीस विद्यार्थ्यापासून एकूण साडेतीनशे विद्यार्थ्यापर्यंत प्रमाण काढून ठेवलेले आहे. हे झालं एक ते पाच. ओके, आता आपण सहा ते आठ बघू. हे बा सहा ते आठसाठी मसूर पुलावमध्ये नऊ ग्रॅम वापरायचे आपल्याला प्रति विद्यार्थी सागर साखर. तर वीस विद्यार्थ्यापासून हे सुद्धा मी साडेतीनशे विद्यार्थ्यापर्यंत पी डी एफ बनवलेली आहे. हा झाला मसूर पुलावचा विषय. बघा मित्रांनो, मसूर पुलाव मी तुम्हाला दाखवतो या पी डी एफमध्ये किती पाककृती क्रमांक, पाककृती क्रमांक मसुरी पुलाव. ओके, एक मिनिट हा, आठ नंबर मसुरी पुलाव पाककृती क्रमांक आठ नंबर. हे बघा मसुरी पुलाव एक ते पाचसाठी प्रति विद्यार्थी सहा ग्रॅम आणि सहावी ते आठवीसाठी प्रति विद्यार्थी नऊ ग्रॅम. ओके, त्यानंतर आता आपण बघू सोया पुलावमध्ये सोयाबीन वडी प्रति विद्यार्थी एक ते पाच आणि सहा ते आठसाठी किती प्रमाण वापरायचं आहे. ओके, सोया पुलावचं काय, सोयाबीन पुलाव सात, पाककृती क्रमांक सात, पाककृती क्रमांक सात. हे बघा सोया पुलाव प्रति विद्यार्थी वीस ग्रॅम आहे. हा राज्य शासनाकडून दे राज्य शासनाकडून प्रमाण आपल्याला ठरवून द्यायला आहे मित्रांनो. एक ते पाचसाठी वीस ग्रॅम आणि सहा ते आठसाठी तीस ग्रॅम. तर आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, काही जिल्हा परिषदेने सोयाबीन वडीच्या प्रमाणामध्ये बदल केला आहे, कारण की त्या दिवशी स्प्राऊटसुद्धा आहे. तर असं जळगाव जिल्हा परिषदेचं एक पत्र आहे स्पेशली, त्या पत्रानुसार सोयाबीन वडी ही दहा ग्रॅम केलेली आहे. बघा सोयाबीन वडी दहा ग्रॅम प्रति विद्यार्थी आणि राज्य शासनाच्या जी आरमध्ये वीस ग्रॅम आहे. यांनी दहा ग्रॅम काय केली, कारण की या दिवशी स्प्राऊटसुद्धा आहे, हरभरा स्प्राऊट आहे बघा, म्हणून दहा ग्रॅम. त्यामुळे जळगाव जिल्ह्याचं मी वेगळं बनवलं आहे. ओके, दहा ग्रॅम आहे आणि सहा ते आठसाठी पंधरा ग्रॅम आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपलं मसूर झालं, ता सोयावडी झाली. आता तांदळाची खीर. तांदळाच्या खीरीमध्ये आपल्याला साखर किंवा गूळ आणि दूध पावडर यांचं प्रमाण बघायचं आहे. ओके, तर तांदळाची खीर पाककृती क्रमांक किती आहे आपण बघून घेऊ. तांदळाची खीर, ओके, तेरा, पाककृती क्रमांक तेरा. हे बघा पाककृती क्रमांक तेरा. तर बघा तांदळाची खीर इथे प्रति विद्यार्थी ॲक्च्युली प्रमाण दिलेलं नाही. इथे तांदूळ एक किलो आणि त्याच्यामागे दूध पावडर साडेसातशे ग्रॅम आणि साखर किंवा गूळ आठशे ग्रॅम. याच्यावरून आपल्याला प्रति विद्यार्थी काढता येतं. जर एक किलो तांदूळ म्हणजे एक हजार ग्रॅम झाली, तर एक हजार ग्रॅमने साडेसातशेला भागलं किंवा आठशेला भागलं तर प्रति विद्यार्थी साडेसात ग्रॅम दूध पावडर लागेल आपल्याला आणि साखर आठ ग्रॅम. ओके, कारण की शंभर ग्रॅम एका विद्यार्थ्याला तांदूळ वापरतो वापरतो आपण एक ते पाचसाठी. त्याचप्रमाणे सहा ते आठसाठी तेच प्रमाण आहे, परंतु सहा ते आठसाठी आपण तांदूळमध्ये फरक येतो मित्रांनो. तांदूळ आपण एकशे पन्नास ग्रॅम वापरतो प्रति विद्यार्थी, त्याच्यामुळे इथे थोडं प्रमाण वेगळं येतं. तर ते प्रमाण मी पहा एक ते पाचसाठी इथे तांदळाची खीरमध्ये साखर प्रति विद्यार्थी आठ ग्रॅम आणि दूध पावडर साडेसात ग्रॅम. त्याचप्रमाणे सहा ते आठसाठी बघा, सहा ते आठसाठी आपण खीर आहे ना, खीर खीरसाठी प्रति विद्यार्थी एक ते पाच आपण शंभर दहा ग्रॅम तांदूळ वापरतो, नव्वद ग्रॅम शिजवतो आणि सहा ते आठसाठी एकशे पस्तीस शिजवतो आणि पंधरा ग्रॅम खीर बनवण्यासाठी वापरतो. त्याच्यामुळे इथे थोडं वाढ वाढतं प्रमाण. ओके, अकरा पॉईंट पंचवीस ग्रॅम प्रति विद्यार्थी खिरीमध्ये दूध पावडर वापरायचे आणि साखर किंवा गूळ बारा ग्रॅम वापरायचे प्रति विद्यार्थी. ओके, त्यानंतर आता गोड खिचडी राहिली आपली. ओके, गोड खिचडीमध्ये काय प्रमाणे बघू आपण, पाककृती क्रमांक किती आहे बघू. गोड खिचडी दुसरा आणि चौथा मंगळवारी असते ही मूगडाळ गोड खिचडी असते, जी मूगडाळ असते याच्यामध्ये. ओके, अकरा, पाककृती क्रमांक अकरा. बघा पाक क्रमांक आठ, हे बघा गोड खिचडीमध्ये गूळ किंवा साखर प्रति विद्यार्थी तीस ग्रॅम एक ते पाचसाठी वापरायचे, तीस ग्रॅम. ओके, आणि सहा ते आठसाठी पंचेचाळीस ग्रॅम गूळ किंवा साखर वापरायची प्रति विद्यार्थी. ओके, म्हणजे एकशे पस्तीस ग्रॅम मुलामागे सहा ते आठ पंचेचाळीस ग्रॅम सहा ते आठसाठी साखर किंवा गूळ आणि नव्वद ग्रॅम प्रति विद्यार्थी मागे तीस ग्रॅम साखर किंवा गूळ एक ते पाचसाठी. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, सोयाबीन पुलावमध्ये सोयाबीन वडी, मसूर पुलावमध्ये साखर, तांदळाची खीरमध्ये साखर किंवा गूळ, गोड खिचडीमध्ये साखर किंवा गूळ आणि तांदळाची खीर यामध्ये दूध पावडर हे प्रति विद्यार्थी प्रमाण आहे. आणि हे वीसपासून तर साडेतीनशे पटापर्यंत लाभार्थ्यापर्यंत मी बनवलेलं आहे बघा, हे साडेतीनशे. तर तुमचा सहज तुम्ही दररोज दररोज तुम्हाला हिशोब करण्याचं काम नाही आहे किंवा हिशोब करावा लागतो. आपले आज दो समजा आपला पट शंभर आहे तर आपले नव्वद विद्यार्थी हजर आहेत, तर नव्वद विद्यार्थ्यांना मग दहा गुणिले नव्वद करा एकदा, दहा गुणिले तीस करा, तर डायरेक्ट तुम्ही इथे नव्वद बघायचं कुठे, हे बघा नव्वद नव्वद मुलासाठी हे एवढे प्रमाण लागतं आहे. याची प्रिंट मारून तुम्ही ऑफिसमध्ये चिपकून ठेवा, जिथे तुमचा माल ठेवलेला असतो तिथे, म्हणजे तुम्हाला तिथून काढून देणं सोपं होईल. हे झालं जळगाव जिल्ह्यासाठी मित्रांनो. ओके.
इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा मी प्रमाण बोललेलं आहे. फक्त इतर जिल्ह्यांचा जिल्ह्यां जर पत्र काढले असेल इतर जिल्ह्यांनी सी ओ सर साहेबांनी सोयाबीन वडी दहा ग्रॅम वापरायची तर ते जळगाव जिल्ह्याचेच प्रमाण वापरून घ्या. आणि जर सोयाबीन वडी वीस असेल तर हे वीस ग्रॅम, इथे मी वीस ग्रॅमचं प्रमाण दिलं आहे सोयाबीन वडीचं. बाकी प्रमाण सेम आहे. बाकी जळगाव जिल्हा परिषदेनं हे काय प्रमाण ठरवलेलं नाही आहे, हे राज्य शासनाकडून ठरवून आलेलं प्रमाण आहे. फक्त जळगाव जिल्हा परिषदेने सोयाबीन वडीमध्ये थोडा बदल केलेला आहे, इथे दहा ग्रॅम केलेला आहे, कारण की त्या दिवशी स्प्राऊटसुद्धा आहे. जर इतर जिल्ह्यामध्ये दहा ग्रॅम असेल तर तुम्ही हे ज हेच प्रमाण वापरा, आणि जर वीस ग्रॅम असेल तर हे प्रमाण वापरा. ओके, वीस ग्रॅम हे एक ते पाचसाठी आहे मित्रांनो, आणि एक ते हे सहा ते आठसाठी आहे. तर ह्या पी डी एफची लिंक मित्रांनो मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या सर्व पी डी एफ तिथून तुम्ही डाउनलोड करू शक घेऊ शकता. आता दुसरा विषय असा आहे मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करू नका. आपल्याला ज्या जुन्या वह्या होत्या आपल्यामध्ये हे जे तीन आयटम आहेत, समजा मसूर पुलाव, तांदळाची खीर, गोड खिचडी आणि सोया पुलाव, चार आयटम येते. या चार आयटमच्या दैनंदिन खर्च लिहायला कॉलम नव्हते. ओके, आता डिसेंबरमध्ये वह्या भेटल्या शालेय पोषण आहारच्या नवीन कॉलम असलेल्या, तर त्याच्या अगोदर हिशोब कुठे ठेवायचा, त्यासाठी एक मी पत्र म्हणजे एक पत्रक बनवलं आहे, नोंद नोंदपत्रक बनवलं आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याचा हिशोब लिहू शकता. तारीख एक ते एकतीस तारखेपर्यंत आहे. आणि हे बघा, तांदळाच्या खीरमध्ये समजा एक तारखेला गोड खिचडी आहे, पहिला मंगळवार, दुसरा मंगळवार येतोय, त्या दिवशी किती लाभार्थी होते तुमची सत्तर. मग सत्तर लाभार्थीसाठी साखर, तांदळाच्या खीरमध्ये साखर गुळ किती वापरला, दूध पावडर किती वापरले, मसूर पुलावमध्ये मसूर पुलाव नाही तर डॅश करून घ्यायचं, सोया पुलाव नाही डॅश करून घ्यायचं. समजा आठ तारखेला मसूर पुलाव येतो, आठ तारखेला समजा, तर आठ तारखेला तुम्ही इथं तुमचं दिनांक टाकायचा जातो, जो दिनांक असेल तो, लाभार्थी संख्या टाकायची, बाकी रकाने डॅश डॅश करायची आणि इथे एक ते पाच किंवा सहा ते आठ त्या पी डी एफप्रमाणे इथे आकडा उचलून घेऊन टाकू शकता तुम्ही. सोयाबीन वडी ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्ही लिहू शकता, बाकी डॅश डॅश करायचं. ओके, शेवटी टोटल आहे. इकडे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक यांचे सही शिक्के राहतील. ओके, आणि हे नियोजन तुम्हाला आता प्रत्येक महिन्याचं नियोजन मी एकाच पी डी एफमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. ऑगस्टपासून डायरेक्ट ऑगस्टपासून हे बघा, ऑगस्टपासून ते जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे नियोजन तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. फक्त या नियोजनामध्ये एक केलं मित्रांनो, मी याच्यात सुट्ट्या नाही दिल्या, कारण की प्रत्येक जिल्हा परिषदी सुट्ट्या वेगवेगळ्या असू शकतात, वेगवेगळ्या ठरवतात सुट्ट्या. तर तुम्ही सुट्ट्या लाल पेनाने इथे रेष आखून घ्यायची आणि त्या दिवशी सुट्टी इकडे इकडे सुट्टी म्हणून या ॲरोजवळ इकडे सुट्टी लिहू शकता. ओके, तर हे बघा जानेवारी पंचवीसपर्यंत नियोजन आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही शालेय पोषण आहारचे रेकॉर्ड अगदी सहज सुलभरित्या ठेवू शकता. तर मित्रांनो या तीन पाककृती आहे, तीन संरचित पाककृतीचं प्रत्येक महिन्याचं नियोजन जर पाहिजे असेल तुम्हाला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रत्येक महिन्याचं नियोजन टाकत असतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, नंतर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.